नमस्कार मंडळी, सध्या शारदीय नवरात्रीचा उत्तरार्ध सुरू झाला आहे. नऊ दिवसांमध्ये आपण देवीच्या सेवा करतो, तसेच देवीच्या नऊ अवतारांची आपण या नऊ दिवसात पूजा करतो. आपली कुलस्वामिनी असते, तिच्या नावाने आपण घटस्थापना केलेली असते. तिलाच त्या त्या दिवसाचे रूप मानून आपण तिची त्या पद्धतीने पूजा करण्याचा प्रयत्न करत असतो. आज नवरात्रीची सातवी माळ आहे. सातव्या माळेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. प्रत्येक देवी भक्तास सातव्या माळेचा हा दिवस खूप खास असतो, कारण या दिवशी आपल्याला आपल्या कुळदेवीचा महत्त्वाचा कुळाचार पार पाडायचा असतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सातव्या माळेचे महत्त्व, याचबरोबर सातव्या माळेला देवीचा कोणता कुळाचार आणि तो कशा पद्धतीने करायचा याची संपूर्ण माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंटमध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सुरुवातीला मी तुम्हाला नवरात्रीच्या सातव्या माळेचे महत्त्व अगदी थोडक्यात समजावून सांगते, जेणेकरून तुमच्यापैकी प्रत्येक देवी भक्ताला हे समजला समजायला हवं की नवरात्रीची सातवी माळ इतकी महत्त्वाची का असते. बघा, नवरात्रीच्या सातव्या माळेला आपण कालरात्रीची पूजा करण्याची परंपरा आहे. माता दुर्गेची सातवी शक्ती कालरात्री म्हणून ओळखली जाते. आपल्या देवघरामध्ये आपण आपली जी कुलस्वामिनी स्थापन केलेली असते तिलाच आपण या दिवशी कालरात्री मानायचे आणि तिची पूजा करायची आहे. सातव्या दिवशी माता कालरात्रीची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी प्रत्येक देवी भक्ताचं मन सहस्त्रार या चक्रामध्ये वसलेलं असतं. यासाठी विश्वातील सर्व सिद्धींचे दरवाजे उघडू लागतात. देवीला काली, महाकाली, भद्रकाली, भैरवी, मृत्युरुद्राणी, चामुंडा, चंडी आणि दुर्गा अशी नावं आहेत. कालरात्री ही देवी मातेचे अनेक विनाशकारी रूपांपैकी एक मानले जाते. रौद्री आणि धूम्रवर्ण ही माता कालरात्रीची इतर काही कमी प्रसिद्ध नावं आहेत, जी आपल्याला सुद्धा कदाचित पहिल्यांदाच ऐकायला मिळाली असतील. कालरात्री देवीची पूजा केल्यामुळे सर्व पापांपासून आपल्याला मुक्ती मिळते. आपल्याकडून कळत नकळत काही चूक झाली असेल, पाप झाले असेल तर ते सुद्धा या दिवशी मिटून जातं. शत्रूंचा नाश होतो आणि आपली आध्यात्मिक शक्ती वाढते अशी मान्यता आहे. तसेच देवीच्या या रूपामध्ये सर्व राक्षस, भूत, पिशाच आणि नकारात्मक शक्ती नष्ट होतात, जे तिच्या आगमनाने पळून जातात. नवरात्रीच्या सातव्या माळेच्या निमित्ताने आपण देवी कालरात्रीची धार्मिक कथा ऐकण्याचा लाभ घेऊया, जेणेकरून आपल्याला कथेच्या माध्यमातून देवी कालरात्रीचं महत्त्व अधिक चांगल्या पद्धतीने समजेल. बघा, पौराणिक कथेनुसार एकेकाळी शुंभ निशुंभ, रक्तबीज यासारख्या दुष्ट राक्षसांनी भूतलावावरती उच्छाद केला होता.
लोकांसह त्यांनी देवांना सुद्धा त्रास दिला होता. बघेल त्याला उचलणं, मारणं हा त्यांचा नित्यक्रम बनला होता. त्यामुळे वैतागलेले देवगण भगवान शंकराचा धावा करू लागले. जेव्हा भगवान शंकरांकडे देव गेले तेव्हा महादेवांनी माता पार्वतीला या राक्षसांचा विनाश करा असं सांगितलं. देवीने महिषासूर मर्दिनीचं रूप धारण करून त्या राक्षसांचा वध केला. पण त्या राक्षसांच्या धडातून अनेक राक्षसांची उत्पत्ती झाली. तेव्हा त्यांचा विनाश करण्यासाठी मातेने काळरात्रीची निर्मिती केली. या रक्तबीजातून निर्मित झालेल्या राक्षसांचे मुख धडावेगळे करून त्यातून येणारे रक्त काली मातेने प्राशन केले. त्यामुळे राक्षसांची निर्मिती थांबली आणि देवीने सर्वच राक्षसांचा वध केला. तर अशा पद्धतीने ही देवी कालरात्रीची कथा आहे. या दिवशी देवीला आपण ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ओम कालरात्री देवे नमः या मंत्रांचा जप करावा. देवी दुर्गेचा कालरात्री हा अवतार थेट मैदानात उतरून राक्षसांचा विनाश करणारा आहे. त्यामुळे देवीच्या या रूपाला रक्तासारखा लाल भडक रंग खूप आवडतो. या दिवशी स्वतः रंग लाल रंगाचे कपडे परिधान करू शकता आणि देवीला एखादं लाल रंगाचं फळ त्याचबरोबर कुंकू देखील अवश्य वहा. पण कुंकू लावताना देवीचा टाक, मूर्ती किंवा फोटो हलता कामा नये याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. कारण आपली देवी माता ही नऊ दिवसांसाठी आराम करत असते किंवा त्याला आपण धार्मिक भाषेमध्ये देवी घटी बसली असे म्हणतो. धार्मिक कथेच्या माध्यमातून तुम्हाला देवी कालरात्रीची म्हणजेच देवीच्या सातव्या अवताराचं महत्त्व खूप चांगल्या पद्धतीनं समजलं असेल. आता आपण नवरात्रीच्या या महत्त्वपूर्ण सातव्या माळेला नक्की काय करायचं आहे हे पाहूया. तर नवरात्रीच्या सातव्या माळेला सकाळी लवकर उठून आपला जो रोजचा नित्यक्रम असतो तो आटोपून घ्यायचा. त्यानंतर देवीची पूजा करताना समजा जर तुम्ही घटस्थापना केलेली असेल तर घटाला अवश्य असेल तर पाणी घाला, नसेल अवश्य तर घटाला माळ घातली तरी पण चालेल. आता दररोज तुम्ही ज्या पानांची ज्या फुलांची माळ घालायचे ठरवले असेल या पद्धतीने तुम्ही घटाला माळ देखील अर्पण करू शकता. देवीला तुम्ही खास करून या दिवशी लाल रंगाचं फूल वाहिलं तर अतिउत्तम, किंवा तुम्हाला जी फुलं सध्या मिळत आहेत तर त्यातली जी असतील ती फुलं तुम्ही देवीला वाहू शकता. त्यानंतर देवीला कुंकू अर्पण करायचे आहे, हळद अर्पण करायची आहे. देवीसमोर आरती करण्यासाठी म्हणून एखादं तुपाचं निरंजन किंवा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तुमच्या अखंड दिव्याला काजळी वगैरे आलेली असेल तर तीसुद्धा काढून घ्या. बघा, नवरात्रीचा हा उत्तरार्ध असणार आहे, त्यामुळे या दिवशी तुम्हाला देवीची ओटी भरायची असेल तर अवश्य भरून घ्या, कारण हा देवीचा अत्यंत महत्त्वाचा कुळाचार असतो. देवीला साडी चोळी अर्पण करणं, शिधा अर्पण करणं किंवा शृंगाराच्या वस्तू अर्पण करणं यालाच म्हणतात देवीची ओटी भरणं. कारण आपल्या घरामध्ये जर घटस्थापना केलेली असेल किंवा नसेल जरी केली आणि आता सध्या नवरात्रीमुळे मूळ पीठावर खूप जास्त गर्दी असते आणि तुमच्या काही कामानिमित्त किंवा तुमच्या व्यस्त जीवनशैलीमुळे तुम्हाला मूळ पीठावर जरी दर्शनाला जाणं शक्य नसेल तरी पण नवरात्रीच्या या नऊ ते दहा दिवसांच्या कालावधीमध्ये दैवी तत्व आपल्या स्वतःच्या घरामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतं आणि त्याच काळात आपण देवीचा कुळाचार केला, सेवा केली तर आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी ती नक्कीच फलदायी ठरते. त्यामुळे ओटी भरायची असेल तर अवश्य भरून घ्या. त्याचबरोबर या दिवशी देवीला पानाचा विडा देखील अवश्य अर्पण करा. पानाचा विडा ज्याला आपण तांबूल असेही म्हणतो, पण ते पान बनवताना त्यामध्ये तंबाखू किंवा सुपारी यांचा समावेश करायचा नाही. बडीशेप असेल, त्याचबरोबर लवंग असेल किंवा गुलकंद असेल याचा समावेश करून तो पानाचा विडा तुम्ही त्या पानवाल्याकडून बनवून आणू शकता किंवा तुम्हाला घरच्या घरी त्याची बनवण्याची रेसिपी माहिती असेल तर तुम्ही घरीसुद्धा तो पानाचा विडा बनवू शकता. किंवा मग काय करायचं, विड्याचे एक पान घ्यायचे, त्याची जी रेषांची म्हणजे पालथी केल्यावर जी बाजू आहे ना, तर त्याच्यावर थोडी तुम्ही बडीशेप ठेवायची, त्यानंतर एखाद दोन लवंग ठेवायची, गूळ किंवा साखर तुम्ही त्याच्यावर ठेवू शकता आणि त्या पानाची तुम्ही त्रिकोणी घडी करून त्याच्यावर दोन फुलांच्या लवंगा टोचू शकता, जेणेकरून तो पानाचा विडा छानपैकी तयार होईल आणि अशा पद्धतीने तुम्ही तो देवीला अर्पण केला तरी पण चालेल. पानाचा विडा हा रजोगुणी आहे, त्यामुळे देवीला आपण नवरात्रीमध्ये पानाचा विडा अर्पण केला तर आपल्यासाठी सुद्धा देवीचा आशीर्वाद नक्की मिळतो. त्याचबरोबर आपल्यामध्ये जे काही तमोगुण आहे किंवा वाईट गोष्टी आपल्यामध्ये दडलेल्या असतील तर त्यांचासुद्धा ऱ्हास व्हायला मदत होते. म्हणूनच नवरात्रीच्या काळामध्ये देवीला तांबूल किंवा विडा अर्पण केलेला चालत असतो. आपण स्वतः नवरात्रीच्या काळामध्ये पानाचा विडा खायचा नसतो. पहिली गोष्ट तुम्हाला समजली की ओटी भरायची आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट ही आहे की तुम्हाला पानाचा विडा देखील त्या दिवशी अर्पण करायचा आहे. तुम्हाला गोष्टीद्वारे किंवा नवरात्रीचे जे काही महत्त्व आहे त्यातून तर हे समजलं असेल की देवीने राक्षसांचा वध केला होता, महिषासूर राक्षसाचा वध केला म्हणून देवीला महिषासूर मर्दिनी हे नाव आहे. तसं आपण बाकी देवी देवतांची सुद्धा ज्या लढायांच्या किंवा अशा वध करण्याच्या कथा ऐकतो तर त्यानंतर त्या त्या देवदेवतांचं खूप चांगल्या पद्धतीने.
देवगणांनी किंवा ऋषीमुनींनी आपल्या मानव प्राण्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने स्वागत केलेले आहे. त्यांचा एक प्रकारे राजसी थाट केलेला आहे. तर अशाच प्रकारे राजसी थाट करण्याचा हा नवरात्रीचा सातव्या माळेचा दिवस असतो. देवीला आपण राजे राजेश्वरी, आदिशक्ती, चामुंडा, महाकाली, त्याचबरोबर जगतजननी या नावाने ओळखतो. म्हणजेच काय, एक प्रकारे राणीचा दर्जा आपण तिला देतो. त्यामुळे या दिवशी आपल्याला तिचा राजसी थाट करायचा असतो. म्हणून आपण या दिवशी साडी चोळी, पानाचा विडा, त्याचबरोबर पिठाचे दागिने सुद्धा अवश्य बनवायला हवे. तुम्ही गव्हाच्या पिठापासून किंवा मैद्यापासून ते दागिने बनवू शकता. त्यामध्ये देवीची वेणी, फणी असेल, पानाचा विडा असेल, बांगड्या असतील, गळ्यातला हार असेल, म्हणजेच बरेच अलंकार, जो जोडवी, कानातले, विरोध्या, म्हणजे प्रत्येकजण आपापली क्रिएटिव्हिटी वापरून हे दागिने बनवत असतात. तसेच तुम्हाला माहितीच नसेल तर तुम्ही यूट्यूबवर सुद्धा देवीचे दागिने कसे बनवायचे म्हणून रेसिपी जर शोधली तर तुम्हाला तीसुद्धा रेसिपी मिळून जाईल आणि ते पाहून पाहून तुम्ही बनवू शकता. म्हणजे हे पिठाचे दागिने बनवायचे, त्यानंतर ते तेलामध्ये तळून घ्यायचे. एका ताटामध्ये तुम्ही केळीचे पान किंवा फक्त ताटामध्ये ते तळलेले दागिने ठेवून ते देवीला अर्पण केलं तरी पण चालतं. त्याचबरोबर देवीला या दिवशी आपण पुरणाचे दिवेसुद्धा लावायचे असतात. तुम्हाला पुरणाचे दिवे बनवणे शक्य नसेल तर तुम्ही काय करायचे, गव्हाची कणिक मळायची आणि ती मळताना किंचितशी म्हणजे अगदी म्हणजे कळेल की नाही अशा पद्धतीची चिमूटभर हळद टाकायची आणि थोडासा गूळ टाकायचा, म्हणजे ते गोडसर पीठ तयार होईल. आपण मळून घेतलेल्या त्या गोड पिठापासून सात दिवे तयार करायचे आणि ते ताटामध्ये ठेवायचे. सातवी माळा आहे या अर्थाने सात दिवे बनवून त्याचे दीपदान आपल्याला देवीसमोर करायचं असतं किंवा या सात दिव्यांनी देवीची आरती करायची असते. ही आरती तुम्ही सकाळी जेव्हा घटाला माळ पाणी करतात तेव्हा जर आरती करत असाल तर तेव्हाही केली तरी पण चालेल, किंवा संध्याकाळी तुम्हाला देवीची आरती या पिठाच्या सात दिव्यांनी करायची असेल तर तुम्ही तसंही करू शकता. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तसं तुम्हाला करायचं आहे. तर या दिव्यांमध्ये वाती कोणत्या लावायच्या, तर तुम्ही तुपाच्या फुलवाती लावू शकता किंवा तेल टाकलं तरी दुहेरी वात त्यात लावा आणि ते दिवे प्रज्वलित करा आणि त्या दिव्यांनी देवी मातेचे मातेची दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी ही आरती करायची आहे. ज्यांना सुट्टे सुट्टे सात दिवे बनवायला वेळ नसेल त्यांच्यासाठी एक छोटीशी आयडिया सांगते. म्हणजे बरेच जण ही आयडिया वापरतात. आपण जी मळून घेतलेली गोड कणिक असते ती ताटामध्ये थोडी थापल्यासारखी करायची, म्हणजे जाडसर पोळी आपण बनवून त्या ताटामध्ये ठेवलेली आहे असं आपल्याला वाटलं पाहिजे. रोट किंवा जाडसर भाकरी किंवा पोळी आपण त्याला म्हणू शकतो. या पद्धतीने ते पीठ ताटामध्ये थापायचे, त्याच्यावर आपल्या बोटांचे खोलगट असे सात ठसे उमटवायचे आणि त्या खोलगट भागामध्ये आपण तुपात बुडवलेली, तुपात भिजवलेली फुलवाती लावायची आणि त्या प्रज्वलित करायच्या आणि त्या सात दिव्यांनी आपण देवी मातेची आरती करायची. तुम्हाला यापैकी जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही देवीची आरती करू शकता. पण या दिवशी गोड पिठाच्या दिव्यांनी किंवा अशाच पद्धतीने आपण पुरणाचे दिवे करून देवी मातेची आरती करून तिला ओवाळायचं असतं. एक प्रकारे म्हणजे देवीला अलंकार अर्पण करणं, साडीचोळीच्या स्वरूपात ओटी अर्पण करणं किंवा पानाचा विडा अर्पण करणं, या सगळ्या गोष्टी म्हणजे देवीचा एक प्रकारे राजेशाही थाट या दिवशी करायचा असतो. सगळ्यात शेवटची पण महत्त्वाची गोष्ट, नवरात्रीच्या सातव्या माळेला देवीला फुलोरा अर्पण करायचा अजिबात विसरू नका. फुलोऱ्याला काही ठिकाणी कडाकणी गव्हाच्या पिठापासून किंवा मैद्यापासून या बनवल्या जातात आणि जशा आपल्या पुऱ्या असतात ना, पण त्या फुगलेल्या असतात, तशा या कडाकण्या म्हणजे फुलोरा फुगलेला नसतो. त्या पद्धतीने त्या पुऱ्या पातळसर लाटल्या जातात, त्यानंतर त्या तळल्या जातात आणि एखाद्या धाग्यामध्ये त्या सगळ्या पुऱ्या ओवून मग त्याची माळ गजऱ्याप्रमाणे घटाच्या समोर किंवा देवीच्या समोर अडकवल्या जातात किंवा कुणी कुणी ताटामध्ये सुद्धा ठेवतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. या कडकणे किंवा फुलोरा तुम्हाला किती बनवायचा हे तुम्ही ठरवायचे आहे. म्हणजे पाच बनवायच्या, सात बनवायच्या, अकरा, एकवीस, एकशे आठ हे सगळं तुमच्या इच्छेवर अवलंबून आहे. नंतर हा जो फुलोरा आहे तो आपण समजा सातव्या माळेला अडकवले, देवीसमोर ठेवला तर आपण दसरा झाल्यावर किंवा दसऱ्याची पूजा झाल्यावर तो खाऊ शकतो. कुणी कुणी काय करतं, मुंग्या वगैरे तिथे होऊ नये म्हणून संध्याकाळीच तो सगळा फुलोरा उचलून घेतात आणि त्यानंतर घरातल्या मुलाबाळांना खायला देतात. आजूबाजूला सुद्धा तुम्हाला कुणाला देवीचा प्रसाद म्हणून तो द्यायचा असेल तर तुम्ही तसंही करू शकता. आणि मग त्यानुसारच तुम्ही तो फुलोरा बनवा की आपल्या घरात मध्ये नक्की किती माणसे आहेत आणि बनवल्यानंतर सगळ्यांनी ते खाल्ले पाहिजे, नाहीतर मग उगीच वाया जाण्यापेक्षा आणि नंतर आपल्याला गाई वगैरे सुद्धा बऱ्याच वेळेला मिळत नाही, तर मग फेकून देण्यापेक्षा अंदाजाने बनवा आणि एक कुळाचार आहे, नियम आपल्याला पाळायचा आहे, त्यानुसार मग तो फुलोरा बनवण्याची प्रयत्न करा. अजून तुमच्याकडे फुलोऱ्याऐवजी सातव्या माळेला काही वेगळं करण्याची पद्धत असेल तर मग मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण काही भागामध्ये धपाट्यांचा सुद्धा नैवेद्य सातव्या माळेला दाखवला जातो. आणि समजा तुम्हाला कदाचित सातव्या माळेला हे करणं शक्य झालं नाही तर हा कुळाचार तुम्ही अष्टमीला किंवा शेवटच्या दिवशी केला तरी पण चालतं. पण या काही चार गोष्टी आहेत त्या केल्याशिवाय देवीचा कुळाचार पूर्ण होत नाही आणि त्याशिवाय आपलं नवरात्रीचे व्रतसुद्धा पूर्ण होत नाही. ते अपूर्ण राहतं. तर अशा पद्धतीने नवरात्रीमध्ये सातव्या माळेला व अगदी सातव्या माळेला शक्य झाले नाही तर आठव्या किंवा नवव्या माळेला का होईना देवीच्या कुळाचाराच्या चार गोष्टी नक्की करा, जेणेकरून तुमचं नवरात्रीचं व्रत पूर्ण होईल, ते अपूर्ण राहणार नाही आणि देवीचा कुळाचारसुद्धा तुमच्याकडून पूर्ण होईल. तुमच्यापैकी कोणाला जर प्रश्न असेल की आपण जे दागिने बनवतो, तळतो तर त्याचं काय करायचे, तर बऱ्याच ठिकाणी घरात जर कुणी ते खाणार नसेल तर गाईलासुद्धा देण्याची पद्धत आहे किंवा जे पाळीव प्राणी असतील त्यांनासुद्धा आपण ते थोडं थोडं करून खायला देऊ शकतो किंवा बाहेर तुम्हाला एखाद्याला गरिबाला, गरजू व्यक्तीला अन्न म्हणून ते दान करायचे असेल तर तुम्ही तसेही करू शकता. आणि तुमच्या घरात जर खायला सगळ्यांना आवडत असेल तर तुम्ही थोडं थोडं करून ते खाऊ शकता, कारण फक्त दागिन्यांचा आकार आपण त्याला दिलेला असतो, पण मग ते असते खायचीच वस्तू. फेकण्यापेक्षा ते आपण खाल्लेले कधीही चांगले, जेणेकरून नैवेद्याची सुद्धा विटंबना होत नाही, सगळं काही व्यवस्थित आपल्याकडून पार पडलं जातं. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. जाता जाता लाईक आणि सबस्क्राईब करूनच जा आणि शेअर देखील करा. धन्यवाद.